श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ नऊ यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा शिर्डीत दहावे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप शिबिर संपन्न झाले. भल्या सकाळी नेत्र तपासणी करण्यासाठी रुग्णांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी शिर्डी व परिसरातील विविध गरजू रुग्णांना तपासणी करत चष्मा देण्यात आला. तर पनवेल येथे शस्त्रक्रिया करून आलेल्या रुग्णांनी श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट तसेच ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांचे आभार मानले आहेत.
मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियान, अ, शिर्डी परिसर अ, हे विजन घेत घेत आता पूर्ण भारतभर अ, मोतीबिंदू मुक्त भारत करण्याचं अभियान अ, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आज ही सुरुवात आम्ही अ, पटियालापासून करतो आहे. पटियाला पटियाला आणि शिर्डी इथं आज दोन्ही ठिकाणी अ, मोतीबिंदू मुक्त अ, परिसर कॅम्प होत आहे. तर आज लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि अ, शंकराय शंकराय हॉस्पिटल लुधियाना आणि राजेश्वरी दल पटियाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे मोतीबिंदू मुक्त शिबिर होत आहे. आणि अ, याला पटियाला पंजाबमध्ये आणि शिर्डीमध्ये दोन्ही ठिकाणी अ, उत्तम प्रतिसाद मिळ- मिळालेला आहे. तर मी या- ह्या सेवेसाठी बाबांना नम्रपूर्वक अभिवादन करते आणि ही सेवा बाबांनी आमच्याकडून करून घ्यावी. दृष्टी आहे तर सृष्टी आहे. तर नेत्रसेवा हीच साई सेवा अ, ब- बाबा आमच्याकडून करून घेत आहे. त्याबद्दल मी बाबांचे मनापासून आभार मानते.
आणि अं, माझं ऑपरेशन उजव्या डोळ्याचं झालं. त्या उजव्या डोळ्याने मला काही दिसत नव्हतं.
बर.
आता ते एकदम डोळा क्लिअर झालाय.
कशामुळं?
हां, ऑपरेशनमुळं.
कुठं केलं?
पनवेल.
कोणी करून दिलं?
लक्ष्मीबाई शिंदे श्रेष्ठ.
बर.
हां.
यांचं मोफत शिबिर लागलं इथं.
हां, यांचं मोफत शिजर लागलं.
कसं आहे शिबिर?
चांगलं आहे, मस्त आहे.
किती लोकांनी तुमचे संघ होते?
नऊ जण होते आमच्या गावातलेच आम्ही.
बर. काय खर्च आला?
हां, काहीच नाही.
काय काय व्यवस्था होती तिथं?
का हा.
व्यवस्था काय काय होती?
खाणं पिणं, चहा पाणी सगळं व्यवस्था होते.
सगळं व्यवस्थित झालं?
हा, सगळं व्यवस्थित. हा, लक्ष्मीबाई शिंदे यांचं ट्रेस यांचा आभार मानते मी.
राजेंद्र आनंद थोरात, निमगाव. अं, इथं आलो, दिसत नव्हतं एका डोळ्याने उजव्या.
काय करता तुम्ही?
रिक्षा चालितो.
हं.
तर मग इथं लक्ष्मीबाई ट्रस्टला चेक इन केलं, नंतर पनवेलला घेऊन गेले आम्हाला.
हं.
तिथं व्यवस्थित झालं ऑपरेशन. आता चेक इन करून एकदम ओके आहे आणि सगळं फोक फ्रीमध्ये, सगळं व्यवस्थित.
राहायची व्यवस्था?
जाय यायचं सगळा खर्च त्यांचा,
एक रुपया नाही लागला?
एक रुपयाने लागला. आता चेक इनला आलो,
मग आता डोळेच काय प्रॉब्लेम आहे आता?
एकदम टकमध्ये दिसल्या.
दिसत नव्हतं एका डोळ्याने अजिबात.
मग रात्रीची रिक्षा?
हे लाटले ते तरी थोडं एका डोळ्याने पाहायचो, चालायचो, रिक्षा पण चालायला पण न्यायचा.
मग आता?
आता एकदम ओके.
दिसत नव्हतं.
मग
आता ते ऑपरेशनला आणलं इथं.
कसं झालं?
ऑपरेशन व्यवस्थित झाले.
कुठं झालं?
पनवेलला झाले.
बरं, पैसे लागले?
पैसे नाही लागले, काय नाही लागले, सोपं झालं.
तिथले डॉक्टरांनी सहकार्य केलं?
सहकार्य केलं त्यांनी, चांगले डॉक्टर, चांगले, सगळे चांगले.
काय नाव आहे तुमचं?
सोन्याबाई तुकाराम खरत.
बरं, काय झालं होतं?
अं, उजव्या डोळ्याचं व्हायले, डाव्या डोळ्याचं केलं.
कसं झालं?
चांगलं झालं.
कुठं झालं?
पनेलला.
कसं झालं?
चांगलं झालं.
पैसे घेतले?
नाही.
हां?
नाही नाही, पैसे नाही घेतले.
तिथं खायची राहायची व्यवस्था?
अं, सारी सोय होती.
घेऊन जायला?
हा, घेऊन जा.
जीव लावला?
हा, जीव लाव. आता घरच्या सारखं तर भाऊ नाही, लोक नाही, बाळ म्हातारी.
एकटे होते?
एक व्यवस्था काही व्यवस्था शिर झाली.
तरी काही अडचण नाही. आता दिसतं का डोळ्यांनी?
हा, क्लिअर दिसत.
पहिले वाचता येत होतं का?
नव्हतं.
आता?
आ- आता समजा होत. आता पहिलं जुन्या माणसाचं वाचन आणि शिक्षण कायच होतं, पण समज आपलं बुद्धीनं समज हे होतं.
हम्म. हम्म, हम्म.
साखरबाई लक्ष्मण बर्डे, लिमगाव.
हम्म. काय झालं होतं?
या डोळ्याला पाणी येत होतं, दिसत नव्हतं. मग ऑपरेशन झालं.
कुठं झालं?
पनवेललाच झालं. आम्ही एवढे तिकडंच गेलो होतो.
व्यवस्थित काय अडचण?
व्यवस्थित झालं. खाया प्यायची शेव सेवा चांगली केली त्यांनी.
याच्या इडच पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदाच.
व्यवस्थित झालं सगळं?
हा.
चला, ओके. आता दिसत?
हा.
डोळ्यात पाणी बंद झालं का?
नाही, याला औषधाची बाटली घ्यायची आहे आणि ये ते पाणी येऊ राहिलं तर याचं व्हायला नाही अजून ऑपरेशन.
तुळशीराम अनंत.
बरं, काय झालं होतं?
हे डोळ्यानं दिसत नव्हतं, आता दिसते.
कसं काय दिसायला लागलं?
चांगलं आहे.
कशामुळं काय केलं?
ऑपरेशन केलं.
ऑपरेशन.
कोणी केलं?
लक्ष्मीबाई शिंदे.
हां, कुठं?
यांचे मी आभारी आहे.
यांचे आभारी.
कुठं केलं ऑपरेशन?
पनवेल.
पनवेलला.
लागले?
नाही नाही, पैसे नाही.
व्यवस्थित केलं. कोणी होतं का घरचं संघ?
आम्ही नवरा बायको होतो. ती मग आ?
पोरं बिरं कोणी नव्हतं? पोरं बिरं संघ कोणी?
नाही नाही.
मग एवढं मोठ्या हॉस्पिटलमध्ये कसं काय अरेंजमेंट झाली तिथं?
आ?
सगळी सोय झाली का बरोबर?
हा.
काय काय होतं तुला?
सगळं आता चहा होता, नाश्ता होता.
फुकट?
मग.
व्यवस्थित झालं सगळं?
हा.
बरं ते.